i love my tina पद्धतीने भाजप आज पूर्ण देशामध्ये सगळे पक्ष तोडाफोडीचं ता काम चालू केलेलं आहे जेणेकरून त्यांना वाढता विरोधकच नसावा आणि जिसकी हात मी लाठी उसकी भयस बनल्याप्रमाणे सत्तेचा पुरेपूर गैरफायदा घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने निश्चित त्यांची जागा दाखवतील आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये इंडियाची भारतावर निश्चित राहणार आहे विधानसभा महापालिका असेल हे सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे आमचे लोक निवडून येतील याची खात्री आम्हाला असं वाटतं प्रतिसाद कसा आहे लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आता तुम्ही पाहिलं लोक दुकानातून येऊन आम्हाला हार घालत होते लोकशाहीच्या खून करण्याची ही पद्धत चालू केलेली आहे हिटलरशाही पद्धती जे चाललेलं आहे हिटलरला आता आपल्याला काढायचं आहे आणि ते काढण्याचं काम आता जनता केल्याशिवाय राहणार नाही आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा